हे साक्षात महादेवाच्या नंदीच माझ्या घरी आहेत.
हा,
कारण की किती तुम्ही मोलामागाची गाडी घ्या, एक वीस लाखाची घ्या, तीस लाखाची घ्या, एक कोटी रुपयाची घ्या, गाडी कोण बघत नाही. बैल फक्त रोज पंधरा दहा पंधरा जण तरी बैल बघायला रोज चक्कर मारून जातात.
दारात एखाद्या असं काय तर असेल,
त्याच्यापेक्षा काय मोठेपणा पाहिजे. आणि पांडुरंगाचा आपल्याला हाच आशीर्वाद आहे का ते आपल्या घरी आलेत आणि आपण त्यांचं संगोपन करतोय.
सेवा करतो त्यांची.
खिलार जोपासण्यासाठी आपण कुठेतरी थोडासा हातभार लावू शकतो.
हा कुठल्या बैलाच्या पोटचा आहे?
हा पिंटू माळी जे आहेत सलगरचे, त्यांचा वाकनाकडा गजा आहे, गजाचा पोरगा आहे.
हा हा गजाचा डायरेक्ट मुलगा आहे हा.
हो, गजा. आमचे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप दादा बोधगीर बोधगे साहेबांनी खूप पालखीच्या वेळेस पण मार्गदर्शन खूप केलं.
पुढाकार घेतला,
ऍक्च्युली सांगायचं म्हणजे का बैल आणल्यानंतर बैल जवळजवळ एक बारा तेरा दिवस बैलाने आम्हाला काही जवळ येऊन दिलं नाही, एवढा एग्रेसिव्ह येतो.
लावू देत ना,
माझं सर्वांना, शेतकऱ्यांना, बैलगाडा मालकांना एक आव्हान असेल की घरोघरी प्रत्येकाने एक तरी एक तरी खिल्लार गाई ही ठेवलीच पाहिजे. ते संगोपन संवर्धन ही खिल्लारचं, ही खिल्लार नामशेष होण्याच्या मार्गावर आहे असं कधी कधी दिसतं.
संगोपन करायलाच पाहिजे. नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य आपल्यासाठी आज पुन्हा आपल्या भेटीला आलं आहे. आज एक वेगळी मुलाखत घेऊन, बऱ्याच दिवसापासून आपल्याला ही मुलाखत घ्यायची होती, आज योग आला. आपण आज आलो आहोत जुन्नर तालुक्यामध्ये ओझर गणपती जो आहे त्याच्याजवळच ओतूर म्हणून गाव आहे, तिथं पैलवान शैलेश भाऊ तांबे यांच्या दावणीला आपण आलो. यांच्याकडे सिद्धापूर लाईनीचा व एक सलगरी खाणीचा जातीवंत वळू आहेत दोन. त्यांच्या दावणीला आपण एक ऐच्छिक भेट दिली. दादांनी आम्हाला वेळ दिले, त्यामुळं आम्ही या आज दिवशी आलो. सांगायचं म्हणजे हा जो जिल्हा आहे किंवा हा जो तालुका आहे हा गाड्यासाठी फेमस आहे. तर आपण जाणून घेऊयात. तुम्ही बघू शकता मागे यांची अगदी जातीवंत दिसत आहेत वळू. आपण यांच्याबद्दल थोडीशी अधिक माहिती जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार,
आपलं संपूर्ण नाव, गाव आणि आपला व्यवसाय थोडंसं आपल्या चॅनलला तुमचं.
माझं नाव शैलेश धनंजय तांबे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी शेतीच करतो आणि शेती करत असताना एक बैलगाडा शर्यतीची आवड आहे आणि त्यामुळे मग ही बैल शर्यतीची बैल ही बैल जोपासतो.
बरं, आता आपली ही जी बैलं आहेत ही वळू आहेत, तर तुमचं ह्या वळू क्षेत्रामध्ये म्हणा किंवा तुमचं ह्या वळू क्षेत्रामध्ये आगमन कसं झालं किंवा तुमच्या पहिल्यापासूनच तुम्ही हे करताय का कसं, याचं काय थोडंसं आम्हाला माहिती द्या.
नाही, पहिल्यापासून नाही, म्हणजे शेती कामासाठी आणि शर्यतीसाठी ही आमच्या वडिलांपासनं, आजोबापासून, पंजोबापासनं बैल असतात, असायचीच आहेत. पण आमच्या या ओतूर ओतूरमध्ये तुकाराम महाराजांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराजांची समाधी आहे आणि त्या त्याचा जो पालखी सोहळा आहे ओतूर ते पंढरपूर, त्या पालखी सोहळ्यासाठी रथासाठी यंदा आमची बैलजोडी निवडली गेली.
बर,
त्यामुळे आम्ही बैल आणली रथासाठी. ती बैल आणत असताना आम्ही कर्नाटकात फिरलो, सातार, सांगली, भरपूर बैलजोडी घेण्यासाठी मी फिरलो. फिरत असताना भरपूर मोठा मोठ्याले वळू बघितले, या गोष्टी बघितल्या. मग त्यानंतर आम्ही बैल आणली पालखीसाठी. मग ती बैल दिल्याच्या नंतर मग एक असा विचार केला, एक खिलार जोपासण्यासाठी आपण कुठेतरी थोडासा हातभार लावू शकतो आणि ही पालखीची बैल आपण सांभाळल्यात, त्याचप्रमाणे आपण एखादा तरी वळू ठेव असावा.
असावा धावणीला आपल्या.
हा, त्यामुळे मग निर्णय घेतला आणि पहिल्यांदा हा चित्राकोसा वळू सिद्धापुरी खाणीचा आपण आणला.
बरं, आता तुम्ही हे म्हणला की बाबाजी महाराज हे संत तुकारामांचे गुरु, तर यांच्या पालखीला जी पायी दिंडी असती त्याला आपला मान, म्हणजे तुमच्या वडिलांचं मागं तुझं फ्लेक्स दिसतो आपल्याला, तो मान आता आत्ताच ह्याच वर्षी म्हणजे मागच्या वर्षी होऊन गेला.
गुरु. हो हो या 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 वर्षी, मागच्या वर्षी होता. हो,
मग कदाचित म्हणायचं बाबा पंढरीनाथाचीच कृपा झाली आणि त्यांनीच तुम्हाला थोडंसं डोकं दिलं,
पांडु पांडु पांडुरंगानेच आज्ञा दिली की तुम्ही हा या या क्षेत्रात थोडस.
जरा वळू वगैरे करा. बरं, मग वळू क्षेत्रासाठी तुम्ही जेव्हा आले तेव्हा तुम्ही वळू निवडताना म्हणा किंवा वळू कसं काय तुम्ही आता हा तो मागचा जो मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, हा जो मागं बघतोय वळू आपण, तो वळू सिद्धापूर खाणीचा आहे, ओरिजिनल सिद्धापूर खाण. डरक्या बघा त्याचो, आम्ही आल्यापासून डरकी बंदच नाहीये. तो वळू जो आहे त्यांनी रेड डे मंगळवेढा तिथून घेतलाय. दादा, ह्या वळूविषयी थोडीशी माहिती द्या आम्हाला, काय कुठून घेतला, कशी तुम्हाला लिंक लागली?
हा हा वळू म्हणजे हा रेड्यावरनं आमचे मित्र आहेत कैलासदादा लेंगरे, त्यांच्याकडनं मी खरेदी केला.
बर,
आणि लिंक लागायचं कारण असं की आमचे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपदादा बोधगे बोधगे साहेबांनी खूप पालखीच्या वेळेस पण मार्गदर्शन खूप केलं आणि या वळू क्षेत्रात उतरताना पण खूप मार्गदर्शन केलं.
पुढाकार घेतला.
आणि मग हा वळू बघितल्यानंतर म्हणजे नाही का त्याची जात, रंग, रूप सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एक मनातच भरला बैल अगदी.
म्हणजे तुम्ही पहिलाच वळू पाहिला आणि तो मनात भरला का अजून इतरही तुम्ही कुठं बघितले वळू?
आणि हा नाही नाही पहिलाच वळू पाहिला, मनात भरला. आणि त्यात आम्ही स्वतः गाई भरताना मी स्वतः बघितलं तिथं, त्याची शिस्त, त्या गोष्टी, आणि त्यात त्याची जी म्हणजे आमच्या जुन्नर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात, या जे पुण्या पुणे आमचे जे चार तालुके आहेत तिथं बैलगाडा शर्यत भरपूर प्रमाणात नाद आहे, आंबेगाव, तर त्याची जी वासरं आहेत ती भरपूर वासरं इथं पळतात आहेत आत्ता सध्या.
खेड, जुन्नर, आंबेगाव, आणि त्याच्या म्हणून तुम्ही तो हा आपल्या दावणीला आणला.
म्हणून मग म्हटलं हा बैल आपल्याला घ्यायचाच.
बरं, आता ह्याला आणून किती दिवस झाले? आपल्या दावणीला किती दिवस झाले याला?
याला आणून आता जवळजवळ चार ते पाच महिने झाले आणून.
आपल्याकडे किती गाई भरले यांनी?
आपल्याकडे जवळजवळ एक नव्वद एक गाई भरले त्यांनी आतापर्यंत.
त्याचं रेकॉर्ड रजिस्टर वगैरे सगळं आहे.
सर्व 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 आमच्याकडं पर आता इकडं खाली कल्याणवरनं, कल्याण, मुंबईजवळ पूर्ण, त्याच्यानंतर शिर्डी, मनमाड, संगमनेर, त्याच्यानंतर नगरवरनं, अगदी पुण्यातनं मुळशी, खूप लांबून लांबून गाय येतात.
बरं, आता कुठून कुठून गाई येतात ह्याला भरायला, काय काय? मित्रांनो, एक बघण्यासारखं आहे, हा जो भाग आहे ना जुन्नरचा, आज इथं आपण आहोत, हा तालुका जुन्नर असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, हा सगळा जो आहे तो गाडा शर्यतीसाठी फेमस आहे.
बरोबर.
गाडा शर्यतीसाठी म्हणलं की वासरं ही गरम रक्ताची, कोशी वासरं जास्ती करून ही लागतात. कुठला काजळी आजपर्यंत पडलाय वगैरे एखाद दुसरा असेल काजळी पडलेला, पण ह्याच्यासाठी कोशी गरम रक्ताची लागतात. ते तुम्ही डोक्यात ठेवून हा वळू आपल्या दावणीला आणला.
आम्ही आणलं आणलं
आता ह्याचं कुठलं वासरू पडले का आपल्या आपल्या दावणीला? का तुम्ही भरलेले आता जेवढ्या गाय आहेत, चार महिने झाले, तर अजून तुमच्या बघण्यात मागं कुठलं किंवा त्यांच्या इथे पडलेलं वासरं वगैरे
हा नाही, त्यांच्या इथं भरपूर वासरं बघितली आणि त्यांच्या तिथनं वासरं आलीत पण इकडं, हा इथं इकडं पळायला, आणि वासरं पळतात पण.
इथं पळायला,
मग आपण हा वळू आणायला जी आपण जास्त म्हणजे इच्छुक झालो किंवा इच्छुक म्हणजे बैल आण आणायचं कारण म्हणजे याची वासरं आपल्याकडं पळतायत.
म्हणजे रिझल्ट बघून तुम्ही आणलाय.
हो, रिझल्ट बघून.
बरं, आता आता दादा हा दाताला कसा आहे बैल?
दाताला आता सहा दात होऊन गेलाय.
सहा दात होऊन गेलाय.
हो
आणि तुमच्या मते ह्याचा रिझल्ट कसा पडेल अजून? म्हणजे असे एखादं कुठलं तुम्हाला वाटतंय, तुम्ही आतुरतेने वाट बघताय अशी एखादी गाय किंवा कुठं काय असा प्रसंग काय थोडंसं आपल्या
हा, गाई आता इकडं म्हणजे आम्हाला मला पण अंदाज नव्हता का आपण वळू आणल्यानंतर आपल्याला एवढा रिस्पॉन्स भेटेल, पण आमच्याकडं गाई पण भरपूर प्रमाणात आहेत आणि एकदम क्वालिटीच्या गाई आहेत.
हां
म्हणजे आपण जे म्हणतो ना की आपण एवढ्या क्वालिटीचा बैल आणला, त्याला गाई पण भरपूर आहेत. पण आता ज्यावेळेस वासरू म्हणजे त्याचं पडल, पण ते एवढा गरम रक्ताचा बैल आहे म्हटल्यानंतर वासरू तर क्वालिटीच पडणार त्याची.
पडणारच. तो सिद्धापूर खाणीचा आहे. आणि एक प्रश्न तुम्हाला विचारूच वाटतो की आता हा गाडा म्हणले की बैल गरम आलीच, वासर गरम आली, मैसुरी असतील किंवा कुठली, परंतु हा बेण्याचा वळू आहे, हा आल्यापासून वळवळ करतोय, डरक्या मारतोय नुसता, आता सुद्धा डरकी मारतोय, म्हणजे दर दो एक दीड दोन मिनिटाला एक डरकी आहे. तर तुम्ही त्याला हँडल कसं करता? काय त्याला म्हणजे कसं काय हँडल करता तुम्ही?
ऍक्च्युली म्हणजे आता ही जी म्हणजे पालखीची बैल जी होती त्यांना हँडल करायची एक आयडिया आली आम्हाला, आणि त्याच्या पण त्यांच्यापेक्षा हा ॲग्रेसिव्ह खूप आहे.
हा, पण पालखीचं थोडंसं बडाव असतात किंवा पालखीची शांत असतात.
पण एक हो, पण एक आपण कसं म्हणतो, जात जातीप्रमाणे तो हुशार पण तेवढाच आहे, त्याच्यामुळे आमच्या लवकर हातावर आला.
हा बेण्याचा म्हणल्यावर थोडा लयच नाचतोय किंवा लयच जास्त करंट आहे त्याला. हा,
माझा भाऊ आहे अभिषेक, तो खूप त्याला म्हणजे नाही का कंटिन्यू आम्ही दोघंच असतो इथे, त्याच्यामुळं आणला त्याला हातावरती आणि आला.
हातावर आणला.
आणि शाब्दिक आणि हुशार प्रामाणिक एकदम.
मग आता ज्या ज्या गायी आल्या, नगरहून गायी येतात तुम्ही म्हटले, तुम्ही म्हणताय की नाशिकवरून येत आहेत, म्हणजे या भागात लोकांना अवेअरनेस झालेला आहे त्याचा खिलारचा, की बाबा साधारण हायेस्ट अंतर किती लांबपर्यंत आलेली गाय आपल्याकडे, म्हणजे किलोमीटरमध्ये
नाशिकवरनं, हो हो खिल्लारचा नव्वद शंभर किलोमीटरवरनं, एकशे वीस किलोमीटर हो, नाशिकवरनं गाय आलेली, मनमाड शिर्डीवरनं गाय आलेली, इकडं नगर नगर ऐंशी नव्वद किलोमीटर आहे, नगरवरनं गाय आलेली आहे, कल्याणवरनं गाय आलेली आहे.
शंभर किलोमीटरवरून आलेले आहे. मित्रांनो, हा जो भाग आहे गाडा मालकांसाठी एकदम फेमस भाग आहे आणि त्यात हा असा गरम रक्ताचा, तर आपल्या दारात जर एखादी खिलार गौ असेल शंभर टक्के तुम्ही इथे या. बैल तुम्ही डोळ्याने बघा, आम्ही फोटोमध्ये दाखवतो आणि समक्ष बघण्यामध्ये फार फरक असतो. त्याचं माप, त्याचं अंग रंग शिंग म्हणा किंवा त्याचं जे काही पूर्ण बॉडी स्ट्रक्चर आहे आणि ते जे काही हे आहे शरीर बांधा, त्याच्यावरून थोडंसं हे. बरं दादा, आता हा शरीर बांधा एखाद्या खेळाडू एखाद्या ॲथलेटिक सारखा, ह्याला काय असतं रतीब, काय ह्याला खायला काय,
याला म्हणजे आपण ज्या वेळेस बैल आणला ना त्यावेळेस बैलाला आहे ना वेट खूप होतो, वजन होतं बैलाला वजन. पण आल्यानंतर आपल्याकडे बैल एकदम असा सॉफ्ट झाला, घोड्यासारखं शरीर आलं बैलाला, म्हणजे नाही का.
आता त्याला खायला काय काय देता तुम्ही?
आता त्याला आम्ही सकाळच्या त्याच्या आहारामध्ये त्याला सकाळी उठल्यानंतर चारा असतो, चाऱ्यामध्ये त्याला आता मका आहे, आमच्याकडे घास आहे, त्याच्यानंतर कडबा आहे, हे त्याला चाऱ्यामध्ये सगळं असतं. त्याच्यानंतर सकाळी शेंगदाणा पेंड, हरभरा चुनी आणि मका मक्याचा भरडा हे चाऱ्यामध्ये असतं. आणि संध्याकाळी बाजरीच्या गोगऱ्या उकडून, म्हणजे आमच्याकडे शर्यतीच्या बैलांना ते आम्ही हे करतो, देतो ते बाजरीच्या घुगऱ्या उकडून त्याच्यात उडदाची चुनी आणि मक्याचा भरडा हा त्याला संध्याकाळचा आहार आहे.
देतच तुम्ही ते. फारच जबरदस्त मित्रांनो, समक्ष येऊन बघण्यासारखी दावण आहे आणि खरंच माप हा सायदाती आहे, अजून बरंच माप होईल, तुम्ही सांगा. बरं, ह्याला कधी तुम्ही फिरायला वगैरे काय झोपायला, आता एवढा गरम आहे, ह्याला बाहेर काढायचा म्हणजे फार जरासं हे, तरी तुम्ही आमच्या ह्याच्यासाठी बाहेर काढला तर आपण त्याचं शूटिंग घेतलं तर काय कसं त्याचं काय असतं, म्हणजे नाचतच जाऊन नाचतच येणार,
नाही नाचतच. आणि सोडल्यानंतर म्हणजे त्याची आता इथे जर पब्लिक नसन कोणी, आम्ही जर रोजची माणसं जरी दाखवतो तर ठीक आहे, पण गाई आली किंवा एक तीन दोन तीन माणसं जरी आली, डरकी बंद होत नाही, एकदम डेंजर त्याची डरकी. आणि रस्त्याने जरी सोडला चालायला त्याला आता एक दोन दिवसाला एक दोन दिवसाला त्याला जरा वॉकिंगसाठी पाय मोकळे करायला नेतो, पण म्हणजे घोड्याच्या पण तोंडात मारल एवढी जबरदस्त चाल.
पाय मोकळ्या करायला.
फार जबरदस्त मित्रांनो, खरंच येऊन बघा तुम्ही, दादांनाही भेटा. फार अत्यंत उत्तम स्वभावाचे आहेत आणि नॉलेज थोडं गाड्यामधलं त्यांना फारच उत्तमरित्या हे आहे. बघूयात आपण यांच्याकडे अजून एक वळू आहे मित्रांनो. सलगर सिद्धापूर खान जशी फेमस झाली, तिकोंडी खान ब्लड लाईन आपण म्हणू, खान म्हणण्यापेक्षा ब्लड लाईन, तशीच एक सलगर म्हणून आज गाड्या मालकांच्या मनातली किंवा वसवस जे म्हणतात गरम रक्ताची म्हणा, ही सलगरी खान. सलगरमधून गाड्याला पळणारी वासरं असतील, गाडाला साठी झोपणारे जे काही जे काही बैल असतील ती आणली जातात मोठ्या प्रमाणात. आता यांच्याकडं एक काळा मोरा, चित्रा मोरा आपण ज्याला म्हणतो, हा एक वळू आहे. हा सुद्धा काय कमी नाहीये. दादा ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या. हा कुठून आणला तुम्ही, कुठल्या ह्याच्यातला आहे आणि हा आणायचं कारण काय?
ज्यावेळेस आपण दादा हा बैल आणला, हा बैल आणल्यानंतर आपल्याला भरपूर प्रमाणात रिस्पॉन्स मिळाला. रिस्पॉन्स मिळाल्यानंतर आमच्या इकडं थोडीशी म्हणजे शेतकऱ्यांना देखणी बैल लागतात किंवा कलरमध्ये कलरची थोडीशी आवड आहे.
हा
मग मागणी आली की तुम्ही अजून एखादा कलरमध्ये बैल आणा. मग आम्ही पण मी पण विचार केला, मला मग बैल आपण आणणार आहे तर बैल आणताना लाईनचाच म्हणजे जातीवंतच बैल आणायचा.
हा कुठल्या बैलाच्या पोटचा आहे?
हा पिंटू माळी जे आहेत सलगरचे, त्यांचा वाकनाकडा गजा आहे, गजाचा पोरगा हा.
हा हा गजाचा डायरेक्ट मुलगा आहे हा.
हो, गजाचा मुलगा.
चेहरा वगैरे ह्याचं जे वाण आहे, दाताला कसा आहे हा?
सेम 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 दाताला नाही आता पाचवा दात लावला.
चौसा आता सहा दात होईल. बरं, ह्याच्यावर किती गाया, किती ह्यांनी गाय लावले?
हो, पाचवा दात लागला. याच्यावरती आता जवळजवळ आपण एक महिना झाला आणून पंधरा सोळा गाय काढल्या त्याने.
पंधरा सोळा गाया.
हो,
बरं, आल्यानंतर लोकांची तुमच्या हिशोबाने लोकांची मागणी कुठल्या वळूला जास्त आहे? कारण तो वेगळाच आहे सिद्धापूर लाईन, आणि हा जो आहे ज्याला माहिती आहे सलगर खान तो ह्याला डिमांड करणार. पण लोकांचं काय मेन?
कसं लोकांचं असं होतं की शर्यत क्षेत्र म्हटलं तर काही लोकांना तो बैल आवडतो, म्हणजे नाही का सिद्धापूरचा मोठा बैल सोडा किंवा सिद्धापूर खानीचा राजा सोडा, राजा नाव आहे त्याचं.
हा हा
पण काही काहींना देखणी वासरं कलर मध्ये पाहिजेच पाहिजे असती, मग त्यांची याला मागणी येते.
पण ह्याची वासरं जेव्हा पड आता किती गाय लावले बोलले ती
गाय त्यांनी पंधरा पंधरा सोळा गायला
वासरं झाल्यानंतर मित्रांनो खरंच बघण्यासारखं आहे. पिंटू माळी सलगर यांच्या बैलाच्या तो जो आहे त्याच्या पोटचं वासरू आहे आणि खरंच बैल हा पण मापाला जोरात आहे.
गजा वाकणार
त्याचा चित्रमोरा जे वाण आहे ते आकर्षक आहे आणि हा तर त्याच्यापेक्षा डबल गरम दिसतोय मला. ह्याला कसं हँडल करता तुम्ही? हातावर हातावर यायचं अजून आलाय काय कसं?
याला. ऍक्च्युली सांगायचं म्हणजे का बैल आणल्यानंतर बैल जवळजवळ एक बारा तेरा दिवस बैलाने आम्हाला काही जवळ येऊन दिलं नाही, एवढा एग्रेसिव्ह येतो. तर त्याच्यानंतर हो एकाच जागेवरती.
मग एकाच जागेवर.
तर त्याच्यानंतर आता आला हातावरती, पण केलं आम्ही हँडल. एकदम बैलाचं वर्णन तुम्ही बघा, बैलाची नाक काळे, शिंग एकदम बुंद्यापासून शिंग काळी, त्याची खूर काळे, त्याचा बांधा, त्याचा डौलदारपणा, वशीन आणि बैल मापाला म्हणजे बैलाचं जी शरीरयष्टी आहे ती एकदम एकदम आखीव रेखीव. आणि
आता याला घेऊन किती दिवस झाले म्हणले? एक महिना झालाय.
हा एक महिना झाला आणलेला एकदम.
आता मगाशी आपण बघितलं, तुम्ही जरी धरा गेले तरी तो तुम्हाला थोडासा धावतोय,
हो, आणि ॲग्रेसिव्ह म्हणजे फार एकदम जवळ येणं विषयच नाही, जवळ येणं.
म्हणजे त्याला राग जरा थोडा जास्त आहे.
हो हो लय राग, भयंकर राग. आणि त्याची एक शरीर संपत्ती सुद्धा आहे ना त्याची एकदम आधीपासूनच, म्हणजे जेव्हा मी त्याचे फोटो पण बघितले ना एकदम गोड्यासारखाच, आणि चेहरापट्टी वगैरे शेप माग एकदम करंगळीसारखी पातळ, टाचलांडा, हे त्याच्यात गुण बघितल्यानंतर म्हटलं आपल्याला हाच बैल घ्यायचा. बैल अगदी आत्ता सुद्धा बैल तुम्ही बघ बघताय का बैल कोणत्याच अँगलने हात सुद्धा मागे सुद्धा बैल येऊन देत नाही, हात सुद्धा बैल लावून देत नाही.
म्हणजे तुम्हाला कुठेतरी गाड्याचा एक शौक आहे म्हणून तुम्हाला गरम रक्ताची वासरं, गरम रक्ताचं सगळं हे पाहिजे म्हणून तुम्ही कदाचित हे गरम रक्ताची दोन वळू आणलेले आहेत आपल्या दावणीला.
हो
मित्रांनो, खरंच याला सुद्धा बघण्यासारखा आहे हा बैल. येऊन इथं काय करतात हे ओतूर गावामध्ये येऊन एक दिवस खरंच तुम्ही बघायला पाहिजे, बघण्यासारखं आहे.
घाबऱ्या गाप सुधार हट हट.
फारच जबरदस्त वस्तू आहे. आता हा जो भाग जुन्नर मधला तुम्ही दादा एक एक आपण जर पाहिलं की इकडं गायांचं प्रमाण कसं आहे, जरी गाड्याचा भाग असला, बैल एखादा घरोघरी, आता आम्ही येत होतो घरोघरी दारोदारी रस्त्याने दिसतं आपल्याला गाड्याची बैल वासरं, पण ही गाड्याची बैल वासरं जी आहेत खरेदी करायला जास्ती करून जर बाजारात मित्रांनो आपण गेलो तर गाडा मालक सगळे ह्या भागातला जास्ती करून असतात, कारण इथं गाडा चालतो किंवा गाड्याचं शौकीन आहे. तर गायांचं प्रमाण इथं कसं आहे ह्या लोकल मी म्हणतो ह्या तालुक्यात,
आहे आहे गायांचं प्रमाण भरपूर आहे तसं, पण एक आम्हाला पण वाटतं की शेतकऱ्यांनी किंवा गाडा मालकांनी या थोडस खिलार क्षेत्रामध्ये म्हणजे गायी सांभाळल्या पाहिजेत. थोडक्यात गायी सांभाळायचं कारण असं की आपण जे इकडं सलगर, जत, सांगोला या बाजारामध्ये आपण जे जातो ते आपल्या इथे निर् तयार होईल ना, आणि त्या उद्देशाने आपण ही एवढी जातीवंत बैल आपण आणली.
म्हणजे आपण लांब लांब जे जातोय हा त्यासाठी आणि त्याच उद्देशाने तुम्ही मला वाटतंय आणली तिथं. मित्रांनो, आपल्या दारात गाय असून तिच्या पोटाला असं वासरू झालं पाहिजे हा उद्देश दादांनी ठेवलाय. फारच कौतुक कौतुकास्पद आहे. आणि प्रत्येक दारामध्ये गाडा मालकाने कमीत कमी एक गाय तरी देशी खिलार दुधासाठी असेल किंवा एखादं पैदाशीसाठी असेल ही ठेवलीच पाहिजे.
एक गाय तरी ठेवली खिलार पैदाशीची
फारच सुंदर त्यांचे विचार आहेत आणि काळाची गरज आहे ही
काळाची गरज आहे.
जबरदस्त. बैल तसा एकदम डोळ्यात भरण्यासारखा आहे हा चित्रामोरा, खरंच सुंदर ठेवण. आणि अजून एक दोन ते तीन महिन्यांनी ह्या कदाचित बघण्यासारखा असेल त्याला. बरं, ह्याला खुराक काय वेगळा आहे का तुमच्याकडून? काय काय ते?
नाही नाही, दोघ दोघांना पण सेम करा.
हा आता तुम्ही तसं तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणले मना म्हणाव तसा अजून भरलेला नाही. आता भरल्यानंतर तुम्हाला काय वाटतं किती वाढेल हा?
वाढेल अजून तो माझ्या मते एक मुठभर तरी बैल वाढायला पाहिजे, पण भरपूर मोठा होईल, याच्यापेक्षा मजबूत होईल बैल, याच्यापेक्षा बैल हा मजबूत होणार.
वाढायला पाहिजे. बरं, आता दर किती ठेवला आपण ह्यांना भरायला?
दर आपण दोन हजार रुपये घेतो.
जर लांबून एखादा आला तर रात्री त्याला जायला उशीर झाला.
आपल्याकडे राहायची, खायची, झोपायची वगैरे आपण सर्व व्यवस्था करतो.
मित्रांनो, राहायची खायची प्यायची व्यवस्था आहे. जरूर अवश्य ह्या भागातले जेवढे लोक असतील आपले खिलार साम्राज्याचे जे ऑडियन्स आहे त्यांना विनंती आहे, खरंच एक दिवस येऊन बघून जावा. पटलं तर भरा. दारामध्ये एखादी खिलार गाय असावी, गाय घराघरात गाय मनामनात, ह्या उद्देशानेच आपण पण कार्य करतो ह्या क्षेत्रामध्ये. बरं, मगाशी बोलता बोलता दादा तुम्ही एक हे काढलं की बाबा तुमच्याकडं विविध प्रकारची लोकं येतात गाय भरायला. आता आपल्या जवळ इथं साखर कारखाना आहे विघ्नहर, त्याचा तुम्ही एक किस्सा सांगत होता, फार रंजित किस्सा आहे. तुम्ही जरा थोडंसं आपल्या प्रेक्षकांनाही सांगा की गाय भरवण्याच्या बाबतीत काय झालं होतं तेव्हा.
म्हणजे ज्या वेळेस हा बैल आणला, आता थोडीशी सोशल मीडियावरती चर्चा झाली, सोशल सोशल मीडियावरती त्याची थोडेसे बॅनर वगैरे बघितले, तर शेतकरी मंडळी किंवा इथले गाड्यावाले किंवा ज्यांच्याकडे खिल्लार गाय ते येतातच, पण एक ऊसतोडी मजूर जो सहाशे सातशे किलोमीटरवरनं विघ्नहर सहकारी साखर कारखान्यात ऊस तोडायला आलेला आहे, बैल आहेत त्यांची, काहींची ट्रॅक्टर आहेत, पण गाई पण आहेत.
हा हा म्हणजे ऊसतोडी मजूर जो आपल्या बैलाकडं गाय भरायला घेऊन आला,
ऊसतोडी मजूर आणि ऊसतोडी मजूर येऊन तो आता कारखान्यात जरी लांब असला तरी त्यांच्या टोळ्या ठिकठिकाणी असतातच. इथे एक पाच एक किलोमीटर अंतरावरती त्यांची टोळी आहे, तो तिथनं गाई भरण्यासाठी पाय पाय गाई घेऊन आला. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे त्याचे जे विचार आहेत की आपल्या गाईला जातीवंत बैलाकडनं रेतन के रेतन केल्यानंतर
त्याची पैदास झाली पाहिजे आणि कुठेतरी त्याला समजलं की जवळ बाबा आहे अशी वस्तू, त्यामुळे तो आला.
हो म्हणजे मी मी पण शॉक झालो. म्हणजे असे विचार शेतकऱ्यांनी, अजून शेतकऱ्यांनी, गाडा मालकांनी थोडेसे करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
आणि त्याच्यात त्याच्यातनं एक थोडासा खिल्लार जोपासण्याचा किंवा खिल्लार जिवंत ठेवण्याचा पण खूप मोठा आपला प्रयत्न आहे.
तर आपल्याकडे जिद्द, तुम्ही एवढ्या ह्या ह्याच्यात सगळं हे करताय, तुम्हाला हा जो नाद लागलेला आहे पालखीचा असेल किंवा ह्या बैलांचा असेल, समाधान तर तुम्हाला भरपूर असेल, पण ह्यातनं तुम्ही आर्थिकदृष्ट्या म्हणा, मानसिकदृष्ट्या म्हणा किंवा शारीरिकदृष्ट्या, ह्याचं शारीरिकदृष्ट्या ह्याचं काय तुम्हाला म्हणजे दारात जर अशी एखादी वस्तू असेल की घरात वातावरण कसं राहतं किंवा काय ह्याच्याबद्दल थोडंसं, आणि तुमच्या घरचे तुमच्या तुम्हाला ह्या नादाला किती साथ देतात?
सर सांगायचा सांगायचं असं की हे साक्षात महादेवाचे नंदीच माझ्या घरी आहेत.
हा,
कारण की किती तुम्ही मोलामागाची गाडी घ्या, एक वीस लाखाची घ्या, तीस लाखाची घ्या, एक कोटी रुपयाची घ्या, गाडी कोण बघत नाही. बैल फक्त रोज पंधरा दहा पंधरा जण तरी बैल बघायला रोज चक्कर मारून जातात.
दारात एखाद्या असं काय तर असेल,
त्याच्यापेक्षा काय मोठेपणा पाहिजे. आणि पांडुरंगाचा आपल्याला हाच आशीर्वाद आहे का ते आपल्या घरी आलेत आणि आपण त्यांचं संगोपन करतोय.
सेवा करतो त्यांची. फारच छान. तुमच्या घरच्यांचीही फार मी बघतोय, तुमचा छोटा असेल हे ते असेल, सगळेजण मदत करतायत. अं, तुमच्या ह्या सगळ्या जिद्दीला दादा, तुमची ही जी जिद्द आहे ही अशीच असो राहा. आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये दादा आता फक्त आम्हाला एकच सांगा की बाबा तुमच्या घरच्यांचं तुम्हाला काय ह्याच्यामध्ये साथ आहे, कारण घरच्यांचे साथ असल्याशिवाय एवढं सगळं वैभव उभं करणं.
शंभर टक्के सगळ्यात जास्त सगळ्या सगळ्यात जास्त जे मला मदत आणि साथ जी आहे ती घरच्यांची. मी आज ह्या स्टेजला आहे, मी आज या पोझिशनला एवढी बैल आणली, पालखीची बैल आणली किंवा शर्यतीची बैल आहेत, घरच्यांचं प्रोत्साहन आहे आणि त्यांची साथ, त्यांची मदत ही मला म्हणजे माझ्या इच्छेपेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळे आज मी ह्या प्रत्येक क्षेत्रात सक्सेस आहे. त्याच्यात आता माझा भाऊ आहे, माझा भाऊ मला म्हणजे माझ्या मागं पाडासारखा उभा असतो. मी कुठं जाऊ, मी कुठं गेलो तरी बैल हँडल करून. आता एवढी बैल, त्याचं नाव अभिषेक तांबे.
नाव काय याचं? अभिषेक तांबे.
हो, मी
म्हणजे हा तुम थोडक्यात तुमच्याबरोबर तुमचा एकदम हँडल करणार.
सर्व सर्व सर्व. त्याच्यानंतर मी जरी कुठं गेलो दोन दोन दिवस तीन तीन दिवस आता जाणं होतं, बाजार असतात इकडं तिकडं कुठं, किंवा बैल बघायला जायचं झालं तर माझी मिसेस आहे का, म्हणजे एवढी साथ की दोघंही एवढी अग्रेसिव्ह बैल आहेत, दोघं दोघंही बैल हँडल करतात. सोड बांध बैलांची, सगळं वेळच्या वेळ बैलांना खुराक, वेळच्या वेळ सर्व गोष्टी,
म्हणजे जेव्हा तुम्ही नसता तेव्हा तुमचे हे बंधू आहेत आणि वहिनी असतील, ते दोघं जण काळजी घेतात त्यांची, त्यांना म्हणजे जवळ वगैरे येऊन देऊन किंवा किमान चारा पाणी करण्यापुरतं तरी.
काळजी काळजी सर. हो सर, सर्व गोष्ट सर्व गोष्टी.
बरं, आता एक शेवटचा आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो की ह्या भागात गाड्याचा भाग आहे, तुमच्याकडे गरम रक्ताची आणि लाईनची, ब्लड लाईनची फायनल काय सांगा सगळ्या तुमच्या ह्या गाडा मालकांना म्हणा किंवा काय, की का तुमच्या तुम्ही जे काही जो जे जिद्दीने करताय काय ह्यातनं साध्य करायचं आणि काय तुम्हाला तुमच्या तुम्हाला काय वाटते काय पुढं कसं झालं पाहिजे, दहा वर्षांनी कुठं बघता? म्हणजे तुम्ही हा जिल्ह्यातला गाडा संघटना असेल किंवा गाड्याची जी काही पोझिशन असेल ती कुठं बघता तुम्ही दहा वर्षांनी, पैदाशीच्या बाबतीत म्हणा किंवा तुम्ही हे जे घेतले त्याच्या बाबतीत म्हणा?
सगळ्यात महत्वाचं हे आणायचं कारण की पैदास चांगली झाली पाहिजे, घरोघरी झाली पाहिजे, पैदास सुधारली पाहिजे.
घरोघरी?
आज आप सगळ्यात महत्वाचं आपण जे म्हणतो बेणं चांगलं पाहिजे, आपण हे बेणंच आणलंय, हे बेणं चांगलं आहे, त्याच्यामुळे पैदास सुधारणार.
हा,
आणि माझं सर्वांना शेतकऱ्यांना, बैलगाडा मालकांना एक आव्हान असेल की घरोघरी प्रत्येकाने एक तरी एक तरी खिल्लार गाय ही ठेवलीच पाहिजे. ते संगोपन संवर्धन ही खिल्लारचं, ही खिल्लार नामशेष होण्याच्या मार्गावर आहे असं कधी कधी दिसतं आणि हे टिकवण्यासाठी आपण प्रयत्न करतो.
संगोपन करायलाच पाहिजे.
आणि आज समजा आज गाड्या प्रत्येक बैलगाडा मालक जो फिरतो बाजारात जातो, थोडे मोलामागाची आज काय बाजार झालेत, काही रुपयाला वासरं घ्यायला लागतात आवचा भाव, आणि तीच वासरं आज तुमच्या घरी पैदा होतील.
म्हणजे एक आवचा भाव करून टाकलेला आहे पैशाचा. हा, म्हणजे थोडक्यात तुम्ही जे मैसुरी आणताय सोलापूरला जा, आता इथून सोलापूर नाही पंढरपूर किती किलोमीटर आहे बाबा, इथून तीनशे किलोमीटर असेल.
सोलापूरला जातो.
एवढा लांब जाण्यापेक्षा तुमच्या दारात जर एखादं वासरू पैदा झालं
त्यात सगळ्यात महत्वाचं सिमेंट्स. आज बैलगाडा क्षेत्रात सगळ्यात मोठी गोष्ट सिमेंटचं वासरू टिकत नाही जास्त काळ टिकत नाही, म्हणजे जे
म्हणजे त्याचा त्याचा धाव तेवढी नसेल किंवा त्याची जी काही स्टॅमिना असेल,
हा स्टॅमिना, त्याच्यानंतर एक थोडं आपण कसं म्हणतो एक दात लावतपर्यंत तोपर्यंतच, दात लावल्यानंतर एकदम रिवर्स होणं, काही गोष्टी
मग कुठेतरी तो बॅक येतो थोडासा. पण बैलाच्या पोटचा असेल तर मग मात्र तसं काही होत नाही, तो एंडपर्यंत पळणार.
बॅक येतो. बैलाच्या अजिबात वासरू फेल चुकून थोडंसं उन्नीस बीस होतच कोणत्या गोष्टीत, पण फरक भरपूर आहे.
दावणीला जेवढ्या गाड्याची वासरं असतील किमान एक तरी खिलार गाय ही पाहिजेच असं त्यांचं म्हणणं आहे, जे की पटण्यासारखंच आहे आणि प्रत्येकाने हे करायला पाहिजे.
पाळली पाहिजे.
दादा, तुम्ही एवढ्या सगळ्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला वेळ दिला. तुम्ही ह्या ओतूरमध्ये या तालुक्यामध्ये, गाड्याच्या तालुक्यामध्ये, मी दहा वेळा गाडा गाडा का म्हणतोय कारण हा फेमस आहे.
आगर आहे बैलगाड्याचा आगर समजला जातो.
याच्यामध्ये ही हा जुन्नर बरोबर, ह्याच्यामध्ये तुम्ही ही गरम रक्ताची दोन वळू सांभाळताय, अत्यंत सुंदर काम करताय.
जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर,
प्रत्येकजण जो कोणी ऐकतोय, ज्याच्यापर्यंत हा विषय पोचतोय, प्रत्येकाला विनंती की आम्ही जसं इथं आलो, खूप छान शेत वगैरे इकडे एकदम मस्त एकदम. तुम्ही जेव्हा बैल बघायला याल, वळू बघायला, तेव्हा तुम्हाला दिसेलच. आवर्जून बघण्यासारखं, आवर्जून भेट देण्यासारखं असं एक काही असेल. गणपतीला जरी कोणी आलं ओझरला तरी तिथून हा फाट
ओझर ओझर गणपतीपासून अगदी एक पाचच मिनिटाच्या अंतरावरती ओतूर रस्त्यावरती.
आणि रस्त्यावरच आहे, रोड टच आहे.
आणि स- सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हालाही माझ्या मनापासून धन्यवाद, कारण की एवढ्या लांब म्हणजे मला तर आतापर्यंत म्हणजे तुम्ही म्हणजे एक सोशल मीडिया झालं, तुमचा युट्यूब चॅनल झालं, खिलार साम्राज्य, ह्याच्या माध्यमातून शेतकरी वर्गाला अजून माहिती होणार आहे इथे इथे या या याची बैल आहेत.
नक्कीच
आणि माझ्याकडं तुम्ही आले, तुम्ही मा तुम्ही आले आज माझ मला विचारलं, माझी मुलाखत घेतली, तुम्ही बैल बघितली, काही गोष्टी तुमच्याकडून पण मी शिकलो की थोडंसं मला काही गोष्टी ज्या संगोपनात काय तू त्रुटी वाटत होत्या तुम्हाला, तुम्ही ते मला सांगितलं आणि तुम्ही माझ्याकडे आले,
एकमेकांना आपण
त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही एवढं मोठं कार्य करताय. खिलार साम्राज्याचं हे कामच आहे. आपण जिकडं कोण जात नाही, दडलेलं वाड्या वस्त्या जिकडं कोणी लक्ष दिलं नाही, असेच आपले जेव्हा तुम्ही आपल्या चॅनलचं सांगितलं तर वर्णन केलं तर तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की जिकडं कोण जात नाही तिथं आम्ही जातो आणि उगाचच जात नाही म्हणून खरं त्याच्याकडं नाद वस्तू आहे म्हणून जातो.
नाही, बरोबर.
आणि आपण हे कुठल्या प्रकारचं आपलं नातं नाही, पण ह्या खिलार ह्याच्यामुळं आपलं एक मैत्रीचं नातं म्हणा, सेवेचं नातं म्हणा जुळतं.
हो.
तुम्ही सुद्धा आम्हाला एवढा वेळ दिला, अत्यंत मनापासून धन्यवाद मित्रांनो. एवढी सुंदर दादा तुम्ही माहिती दिली आम्हाला. फक्त तुमचं नाव, गाव, पत्ता हे पुन्हा एकदा आपल्याला सांगा.
माझं नाव शैलेश धनंजय तांबे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट सत्तावीस त्र्याऐंशी एकोणऐंशी. पत्ता जर यायचंच झालं तर शिर्डी, राहता, संगमनेर, मनमाडा, थेट आळेफाटा, आळेफाट्यापासून सोळा किलोमीटर. नगरवर जर यायचं झालं नगर परिसरात त्या साईडने नगर मार्गे तर डायरेक्ट आळेफाटा, आळेफाट्यापासून सोळा किलोमीटर. कल्याण मुंबईवर यायचं जर झालं तर माळशेज घाट चढल्यानंतर एकदम वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती मध्यभागी. आणि पुन्हा साईड पुन्हा साईडवरनं जर यायचं झालं तर डायरेक्ट ओझर गणपती, आणि ओझर गणपतीपेक्षा ओझर गणपतीपासून नऊच किलोमीटर, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती ओतूरला तुम्ही येणार,
म्हणजे आपण एकदम मध्य ठिकाणी आहे.
मध्य ठिकाणी.
अवश्य भेट द्या मित्रांनो. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि खिलार साम्राज्य नेहमी तुम्हाला नवनवीन अशा गोष्टी दाखवत राहतं. नुकतंच आपण आपलं एक फेसबुक पेजही चालू केले. या फेसबुक पेजला नक्कीच फॉलो करा आणि हा व्हिडिओसुद्धा कसा वाटला, तुमचे कमेंट्स, तुमचे फोन, तुमचे जे काही रिॲक्शन्स आहेत ते सगळे आम्ही बघतो, वाचतो. खूप आनंद होतो तुम्ही कमेंट्स वगैरे देता, त्यामुळे आम्हाला काम करायची अजून हुरूप मिळते. या व्हिडिओबद्दल सुद्धा आम्हाला कळवा तुम्हाला कसा वाटला.
जाते.
अजून कुठं काय तुमच्या आजूबाजूला परिसरात जर असं काही असेल नक्कीच आम्हाला कळवा. आम्ही तिथे यायचा प्रयत्न शंभर टक्के करू. आणि.